MTBमध्ये तुमचं स्वागत. बिग बॉसचा नवा सीझन आपल्या भेटीला येतोय आणि आज मी तुम्हाला घराची संपूर्ण सैर करणार आहे. खूप वेगळी थीम आहे यंदा, कारण यंदा होस्ट नवीन आहे. कल्ला करायला नवा होस्ट येतोय, ritesh deshmukh कल्ला करायला येतोय. हळूहळू कोणते सदस्य या घरात येणार आहे ही चर्चा तर रंगलीच आहे, पण हे घर कसं असणार, या घराची थीम काय असणार ही आज मी तुम्हाला दाखवणार आहे. तर पाहूयात घरामध्ये काय आहे. तुम्ही विचार करत असाल नेमकी मी कुठे बसली आहे, पण घर संपूर्ण दाखवते, मग तुम्हाला कळेल हळूहळू या घरात काय काय आहे. बिग बॉसची घरातील 16 सदस्यांवर जशी 24 तास नजर असणार आहे, तशीच घरातील सदस्यांचीही एकमेकांवर नजर ठेवावी असा उद्देश या गॅलरी एरियाचा आहे. गॅलरी एरियात जंगल थीम दिसते, त्यात प्राणी पक्ष्यांचे मुखवटे चित्र लावली आहेत. याचा असाही एक अर्थ निघतो की जसं जंगलात आपलं अस्तित्व टिकवण्यासाठी प्रत्येक प्राणी पक्षी लढत असतात, तसंच काहीसं या घरात 100 दिवस टिकण्यासाठी प्रत्येक सदस्याला स्वतःला सिद्ध करावं लागणार आहे. यंदाची गार्डन एरियाची थीम जरा हटके दिसते. दरवर्षी बिग बॉसच्या घरात पारंपरिक टच असतो आणि त्याचं प्रतीक म्हणजे तुळशीचं वृंदावन. पण यावेळी गार्डन एरियामध्ये वृंदावन मिसिंग आहे. पण जिम, स्विमिंग पूल तर दिसतंय. शिवाय सदस्यांना एकमेकांशी संवाद साधण्यासाठी सिटिंग अरेंजमेंट्स खूप दिल्यात. पाहूयात गार्डन एरियाची खास झलक. तर मी मगाशी म्हटल्याप्रमाणे की गार्डन एरिया यंदा आपल्याला फार वेगळा दिसतोय, कारण इथे तुळशी वृंदावन नाही आहे, जेल नाही आहे, पण जेलच्या जागी आपण म्हणू शकतो की एक नवीन सिटिंग एरिया त्यांनी केला आहे की जिकडे खरंच खूप गप्पा मारायला खरं तर किंवा गॉसिप करायला आपण म्हणू शकतो की खूप छान वाटेल. तर इथे आपण बघू शकतो की मी मगाशी म्हटल्याप्रमाणे की संपूर्ण गार्डन एरिया हा खूप ग्रीनरी आहे आणि इथून बसल्यावर पण आपण बघू शकतो की मला पूर्ण गार्डन एरिया हा संपूर्ण दिसतोय की तिथे स्विमिंग पूलच्या इथे कोण काय करते, वरती गॅलरीमध्ये जर कोणी असेल तर ते काय करतात हे पण दिसतंय. पण इथे बसलेल्या व्यक्तीची देखील या गार्डन एरियामध्ये अगदी चहूकडे नजर असेल, जशी बिग बॉसची सगळ्या घराकडे नजर आहे. तर एक झलक या छान अशा क्यूट रूमकडे आपण जरा झलक घेऊयात.